तर कस काय मंडळी, आज गणेश चतुर्थी आहे, आज गणपती बाप्पा येणार, त्यांचं आगमन होणार आहे. तर आपण जायचं आहे गणपतीची मूर्ती आणायला, गाडी आपलीच ठरवली. तर भेटू थोड्याच वेळात. बावड्याकडे गेलो तर बावड्याची चाललेली गाडी खाली करायची, केंड बिंड बाहेर काढली भारतानं आणि ती मशीन बिशीन बी खोलत होता. आणि बघा केंड. बावड्या म्हणला ही काय व्हिडिओ काढतोय. बावड्या म्हणला अरे व्लॉग शूट करतोय. बरोबर म्हणला कर.
तिचे पैसे कशाला द्या? तुझ्या पैसे ठेव.
दोघात चाललेलं महत्वाच्या विषयावर बोलणं, म्हणलं बोलू द्या, आपण दुसरं काय दाखवू. बघा वाड्यातनं वर जाताना कसा व्ह्यू आहे.
त्याच्यासाठी
कार्यकर्ता.
नाही एअरटेल पाहिजे. पण तो कोणाला दिलं लय ताप द्यायला दिसली का तो <clears throat> जिओचा बंद करतो आणि ह्याच्यावर आपलं नेट वापरत बस. ते आता बॅलन्स टाकला ते बसला का बघितला रे.
कशाचा?
एअरटेलचा.
बसला का?
बसला की.
ओकेच.
ओके.
199चा.
199 बाद झाला. जिओचा असतो की अनलिमिटेड.
सुमित, सुमित, मनोगत काय आहे तुझं? रात्री गुलाबात भरलाय, नक्की काय कशाबद्दल निवड झाली की त्यांची? हा का नुसताच भरला गुलाला? काल रात्री पोरांची निवड झालती, कोण होमगार्ड कोण पोलीस झालतं, सुमितला विचारत होतो.
म्हण की काहीतरी भाऊ.
कोर्टात झाली, कोर्टात.
कोर्टात झाली होय. आणि रोहितची?
रोजी पोलीस होमगार्ड.
होय, सातारा होमगार्ड.
Satara.
ये.
Satara police home guard.
ओकेच. सोन्या एवढ्या उशिरा चालतंय का? हा हे बघा भावी सरपंच लेट आहे पण थेट आहे.
बसती.
काय आर्या बोलला तांबडशी.
आडवी अशी आडवी ठेवायची, नंतर उभी अशी पण ठेवू.
सांग बरं. तसा नाही, तसा नाही, उभी कशी आहे ती सांग बरं. वाकडे तिकडे काल ती करून दाखवत खाटवती नाही नाही, काल करत होता ती कर तशी आहे. असं वाकडा कमरत असं वाकल्याला इकडं. हा कशी, आणि एक पाय उचल की एक राहिला खाली. अध्यक्ष इकडे बघा इकडं. झालं का नाही?
कुठे लागले? ओ भो बेबी, तू रोटी काट रही है, जा जल्दी.
अध्यक्ष शर्टा लागलेला टाक, अध्यक्ष गेला शर्ट बदलायला. <laughs> तर आधीपासूनच सवय. ह्याच्यात गोरा दिसतोस की तू.
पैसे.
आमचा कार्यकर्ता मुंबईवरून आलाय थेट गणपतीसाठी. झोपायसाठी गाडी. हा? पाटलाचा विशेष कोण नाद वेगळाच. बावड्याच्या गाडीतली सिस्टीम एक नंबर आहे बघा साऊंड. नरम गुलाबी गाल.
नाही वाटलं होत म्हणजे.
मोरया मंगल मूर्ती.
ओय.
सुमित, सुमितचा व्हिडिओ काढायला गेल्यावर सुमित लाजायचा. बाह्याला घेतलेला गोहळात निबार दुम असला त्याला. खंडोप्पा का असा पसरलाय मला हे समजत नव्हता.
तुझ्या गळ्यात वाळा.
तब्बल 1.5 तासाच्या प्रवासात आम्ही सिरसवडीत पोचलो आणि गेलो तर तिथंच मुसाबाई कट्ट्यावर टिकून बसलेले.
वडापाव सांगून ठेवले का?
खंडोबाचं एकच वडापाव सांगून ठेवलेत का? काय राव मर्दा. मूर्ती ठेवले तिथे गेलो आणि मला माहितीच नव्हती मूर्ती कुठली आहे. मला वाटलं ती समोरचीच आहे.
39. आता पुढच्या वर्षी 12 फुटाचे, याच्यापेक्षा मोठा आहे. याचा पत्रा उचला लागला. 40 वर्ष मोठं करायचं त्यांना.
किती फूट? 10 फूट येत आहे.
हे 10 फूट आहे. 9, 9.5 फूट.
कुठं लय क्वालिटी दिसते.
12 फूट आहे.
खंडोबाच्या फरमाईशवर मसा शेटनं वडापाव सांगितले. सगळी वाट बघत होती वडापावची.
कवापासून लय गावात चालू? चिकनची कोरे मस्त पैकी सगळे. आणि हाही पोरांनी जर तुझ्या नाही म्हणाच नाही.
खंडोबाप्पानं वडापाव कमी श्वासवरच लय ताव दिलता आणि सुमितने जे मान खाली घातलेली ती वळच काढत नव्हता. आणि बापूराव बघा.
कपडा ह्याच्या होय त्या मूर्ती मानलाय परत आपण मांडायला व्यवस्थित टाकून द्यावं. परत आता 5 दिवस हात करून लावणार.
आर्या लावलेल्या टोप्या आणायला. आर्या काय टोप्या आणतच नव्हता. कुठं जाऊन बसलेला कोणाष्टा. म्हणलं वडापाव लय झालं त्याला. आणल्या भावानं शेवटी टोप्या.
दोन आहेत तिथे. अरे दोन कुठले? अजून एक अजून.
सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे कंठे माळ मुक्ता फळाची. म्हणतात तुषा मागणं ती गणपती बाप्पा
इकडे बघा, इकडे बघा.
मूर्ती मंदिर मामा की.
मोरया.
मोरया! जय!
मोटरसायकल तुझ्या गाडीत हातावर घेऊ नको, हातावर घेऊ नको, हातावर घेऊ नको ए.
मोरया मोरया! गणपती आला, आल्याशिवाय राहत नाही, आल्याशिवाय राहत नाही. जयांचा सैनिक आहे, जयांचा सैनिक आहे. मूर्तीला हात लाव, मूर्तीला हात लाव. आमचं कार्यकर्ते लय खुश झालत बाप्पाच्या आगमनानं. मोरया मोरया विभारताने तुझ सेवा करताय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरे. पोरांचा जल्लोष काय आवरतच नव्हता राव. पोरं अख्ख्या रस्त्यानं वरडत सुटलेली.
हा मला घे जरा.
आता तो रोहित कुठे येणार आहे?
इथं फटाकडे वाजवतो तिथं की मला.
रोहित आणि सागर दादा म्हणतात आम्हाला राव घे कुठेतरी. म्हणलं आता थांब, फटाकडा वाजवते तिथं तुला नक्कीच घेतो. जसं गावात आलो तसा पोरांचा आवाज अजून वाढला, नुसताच धिंगाणा राव.
आरतीसाठी आणलेली माळ आताच वाजवली पोरांनी, नुसताच धिंगाणा.
लावलं त्याला दोन्ही
लावा हळद कुकू गुलाल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
उदीर मामा की उदीर मामा की गणपती बाप्पा.
जय. जय. फोटोग्राफरचा एवढाच फायदा असतो, आपल्याला कोण कामच सांगत नाही. ओनली व्हिडिओ काढायचा आणि फोटो काढायचा, विषयच खोल. बावड्या म्हणला माझं बी मंडळात साहित्य आहे. मिशनी साऊंड घेऊन जावा, वाजवा. तर चार्जिंग संपलं माझ्या मोबाईलचं, त्यामुळं मला काय पुढे व्हिडिओ काढता आला नाही. तर आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत हा व्लॉग एन्जॉय करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायचं विसरू नका. धन्यवाद.